हलक्या आणि मुरमाड जमिनीत चिकण मातीचं प्रमाण आणि पाणी धरून ठेवण्याची क्षमता अधिक असते. अशा जमिनीतून मिळणारं उत्पादनही कमी असतं. त्यामुळे अनेक शेतकरी उन्हाळ्यात हलक्या रानात गाळ माती मिसळतात. पण गाळ माती मिसळताना त्या गाळाची गुणवत्ता किंवा प्रत लक्षात घेतली जात नाही किंवा मिळेल त्या ठिकाणचा गाळ मिसळला जातो. त्यामुळे जमिनीत चिभड किंवा पाणथळ होण्याचा धोका असतो. हलक्या रानासाठी योग्य प्रतीचा गाळ कोणता असतो याविषयी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने दिलेली माहिती आपण पाहूयात. जमिनीमध्ये योग्य पद्धतीनं, योग्य प्रमाणात व योग्य प्रतीच्या तळ्यातील किंवा धरणातील गाळाचा उपयोग करावा. त्यामुळे गाळाचा म्हणावा तसा फायदा मिळवता येतो. तळ्यातील गाळामध्ये चिकण मातीचे प्रमाण जास्त म्हणजेच 50 ते 70% असतं. गाळ मातीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्त असते तर जलवाहकता कमी असते. उपलब्ध अन्नद्रव्याचे प्रमाण त्या परिसरातील मातीपेक्षा 20 ते 25% जास्त असते. त्यामुळे तळ्यातील गाळाचा वापर केल्यानंतर त्या जमिनीचे जैविक गुणधर्म दुपटीने वाढतात. अशा प्रकारच्या गाळाचा उपयोग अतिउथळ किंवा मुरमाड जमिनीत योग्य पद्धतीनं व तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने केल्यास त्या जमिनीची जलधारण क्षमता, सुपीकता व उत्पादकता वाढते. जमिनीमध्ये योग्य पद्धतीनं, योग्य प्रमाणात व योग्य प्रतीच्या तळ्यातील किंवा धरणातील गाळाचा उपयोग करावा. त्यामुळे गाळाचा म्हणावा तसा फायदा मिळवता येतो. सर्वसाधारणपणे मार्च एप्रिल महिन्यात साठवण तलाव किंवा धरणातील पाणी आटतं. त्याचवेळी गाळ माती बाहेर काढून गाळ माती शेतात पसरावी. साधारणपणे 5 वर्षातून एकदा तळ्यातील गाळमाती बाहेर काढून शेतात पसरावी. तळ्यातील गाळाची प्रत ही ज्या ठिकाणी कमी कालावधी करता तळ्यात पाणी साठून असते तशा ठिकाणावरील गाळामध्ये मुक्त चुन्याचे प्रमाण कमी असतं. याशिवाय उपलब्ध अन्नद्रव्याचे प्रमाण जास्त असते. त्यामुळे गाळाची निवड करताना 150 सेमी वरच्या थराचा तसेच ज्या ठिकाणी तळ्यात कमी कालावधीसाठी पाणी साठून असते म्हणजेच बॅकवॉटरच्या ठिकाणावरील गाळास प्रथम प्राधान्य द्यावं. त्यानंतरच इतर भागातील गाळाचा वापर करावा. पाणी साठवण पद्धतीतील काठावरील माती खोदून शेतात पसरू नये. तळ्यातील गाळाचे परीक्षण करून तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. जमीन जर खडकाळ मुरमाड असेल तर जमिनीची खोल नांगरणी करून 5 ते 10 सेमी मुरमाचा थर तयार करावा. नांगरणीनंतर निघालेले दगड वेचून शेताबाहेर टाकावे किंवा शेताला बांधबंदिस्ती करावी, जेणेकरून टाकलेला गाळ शेताबाहेर वाहून जाणार नाही. अशा प्रकारे शेत तयार करून घेतल्यानंतर प्रति हेक्टर 300 ते 350 ट्रॅक्टर गाळ टाकावा. त्यानंतर 15 ते 20 सेमी जाडीचा थर तयार होईल अशा प्रकारे शेतात ट्रॅक्टरच्या साहाय्याने गाळ पसरून द्यावा आणि शेत पेरणीसाठी तयार करावे. अशा पद्धतीने तळ्यातील गाळाचा वापर केल्यास जमिनीचा पोत व उत्पादन क्षमता वाढते व तळ्याच्या पाणी साठवण क्षमतेमध्ये वाढ होते. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.